पंढरपूर तालुक्यातील कोर्टी गावातील आपल्या पांडुरंग परिवारातील सर्व सभासदांनी व सर्व कोर्टी ग्रामस्थांच्या वतीने शनिवार दिनांक सतरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सकाळी ग्रामदैवत असलेल्या शंभू महादेव मंदिरासमोरील मंगल कार्यालयामध्ये मोठे मालक म्हणजेच कर्मयोगी सुधाकरपंत परिचारक यांचे चतुर्थ पुण्यस्मरणानिमित्त विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. स्वर्गीय सुधाकरपंत परिचारक मालकांच्या पुण्यतिथीनिमित्त भजन, पूजन व हबप जगताप महाराज यांचा हरिकीर्तनाचा कार्यक्रम संपन्न झाला. जगताप महाराजांनी आपल्या कीर्तनामध्ये स्वर्गीय सुधाकरपंत परिचारक मालक यांचे कर्तृत्व गुणावर सुबोध असे कीर्तन करून श्रोत्यांना मंत्रमुग्ध केले. यावेळी शेकडो भाविक उपस्थित होते. कीर्तनाचा कार्यक्रम संपल्यानंतर सर्वांना महाप्रसाद देण्यात आला. या कार्यक्रमासाठी पांडुरंग परिवारातील सर्व सभासदांनी, सरपंच, उपसरपंच, ग्रा ग्रामपंचायत सदस्य व आजी माजी कारखान्याचे संचालक व कारखान्याचे कर्मचारी तसेच कोर्टी ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी कोर्टी ग्रामस्थ व पांडुरंग परिवार कोर्टी यांनी विशेष परिश्रम घेतले.
समाजाला सगळं कळतं, कोण किती चांगलं करतं, कोण कोण किती वाईट करतं. आपल्या माणसाचा एक स्वभाव असतो, आम्ही चांगली एक गोष्ट केली की हजार वेळाच लोकांना सांगतो, आणि आपल्याकडून झालेली वाईट गोष्ट मात्र आम्ही सांगत नाही, लपवून ठेवतो. आहे का नाही? सज्जनाचं तसं नसतं. सज्जन कुणाला सांगत नाही मी हे केलं म्हणून. मालकांचा स्वभाव तसा आहे. तुमचं काही अडचण असू द्या, तुमचं काही काम असू द्या, मालक कधी म्हणायचे नाही या गावचं काम मी केलं, करायचे काही अडचण. मला मालकांकडे एखादा गेला त्याचं काम पूर्ण झालं नाही असं आतापर्यंत तुम्ही माझ्या तरी ऐकलं. प्रत्येक माणसाचं, कुणी असो, लहान असो, मोठा असो, गरीब असो, श्रीमंत असो, सगळ्यांचं. याचं कारण एक आहे, राजकारणात असून सुद्धा साधू वृत्तीने जगणारा एकमेव माणूस म्हणजे मालक.